नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. सोलापूर max manthan daily news प्रतिनिधी पंडित गवळी यांच्याकडून. सोलापूर max manthan daily news. सांग सांग भोलानाथ, सोलापूरची विमानसेवा सुरू होईल का? काँग्रेसचं अनोखं आंदोलन. नमस्कार, आपण पाहत आहात max manthan daily news. Solapur विमानतळावर आज काँग्रेस पक्षाने अनोखं आंदोलन केलं. सोलापूरकरांना विमानसेवेचं वारंवार आश्वासन देऊनही विमानसेवा सुरू न करणाऱ्या भाजप सरकारविरोधात हे आंदोलन होतं. खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली आणि माजी नगरसेवक विनोद भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत हे आंदोलन पार पडलं. प्रतिकात्मक नंदीबैलाला विचारण्यात आलं, सांग सांग भोलानाथ, सोलापुरात विमानसेवा सुरू होईल काय? भोलेनाथ सरकारला सुबुद्धी सुचेल काय? सोलापूरकरांच्या भावनेशी खेळणं हे सरकार बंद करेल काय? यावेळी प्रतिकात्मक विमाने उडवून सरकारचा निषेध करण्यात आला. झोपलेलं सरकार जागे होईल काय? विमानसेवा सुरू करा, अशा घोषणांनी विमानतळ परिसर दणाणून गेला. शहर अध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले,
सोलापूर शहराच्या भावनेशी खेळणारे भारतीय जनता पार्टी यांचं पोलखोल करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी या विमानतळासमोर आंदोलन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणखी असे किती आंदोलन आम्हाला करावं लागतील माहीत नाही. आजपर्यंत तारीख पे तारीख हे फक्त कोर्टाची ऐकली होती, पण हे भारतीय जनता पार्टी व त्यांचे नेते मोदी साहेब यांनी अनेक तारखा दिल्या आणि सोलापूर शहरातल्या लोकांच्या भावनेसाठी खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढंच नाही तर विमान सेवा चालू होणार आहे. तिकीट बुकिंग करण्याचं काम गोवा, मुंबई, बेंगलोर अनेक माध्यमातून पेपर्सच्या इथली सेवा सुरू झालेली आहे आणि आता तिकीट बुकिंग करण्याचा या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. असं देखील उद्घाटन त्यांचे जे विमानसेवा त्यांच्याकडे मोहोळ साहेब जे पुण्याचे जवळचे आहेत त्या देखील मंत्र्यांनी खोटं बोलावं. आणि अनेक वेळा आमच्या सोलापूर शहरातल्या व्यापारी असतील, संघटना असेल, आमचे खासदार प्रणिती शिंदे असतील यांनी मागणी केली किंवा सोलापूर शहरामध्ये गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये मोदी साहेबांनी पुण्यात उद्घाटन केलं की हे विमानतळ महागच झालं होतं, पण चला ते देखील आपण मान्य करू, पण आमच्या सोलापूर शहरातल्या लोकांच्या भावनेशी किती वेळ तुम्ही खेळणार आहात? आमच्या सोलापूर शहरातल्या लोकांना सेवा देणार आहात का नाही? आणि हे विमानसेवा कधी चालू होणार आहे? त्यामुळे आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे या ठिकाणी आंदोलन होत आहे.
खासदार प्रणिती शिंदे सोलापूरच्या विमानसेवेसाठी प्रयत्न करत आहेत.
पण भाजप सरकार नुसती आश्वासनं देत आहे. अनेक तारखा दिल्या, तिकीट बुकिंगची तारीखही जाहीर केली, पण विमानसेवा सुरू झाली नाही. सोलापूरकरांना आता या सरकारवर विश्वास राहिला नाही. माजी नगरसेवक विनोद भोसले यांनी सरकारवर गंभीर आरोप केले. ते म्हणाले, अडीच तीन वर्षांपासून विमानसेवा सुरू करण्याचं आश्वासन दिलं जातंय. साखर कारखान्याची चिमणी पाडली, डीजीसीएने परवानगी दिली, पण विमानसेवा सुरू झाली नाही.
आज विमानसेवेचा जो विलंब होतो वारंवार सोलापूरकरांमध्ये, सोलापूर शहरामध्ये, आपण पाहतोय की गेल्या अडीच तीन वर्षापासून हे सरकार वारंवार चिमणी, पहिल्यांदा म्हणलं की चिमणी अडथळा आहे, चिमणी हटवली, त्यानंतर अजून दोन तीन आठवडे सांगितले ते पण हटवले, परंतु विमानसेवे सेवा सुरू करण्याबाबत हे सरकार मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी सिरियस किंवा कुठे या सिरियसपणा दिसून येत नाही. त्यामुळं आज सोलापूर शहर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रतिकात्मक विमान उडवण्याचं काम या ठिकाणी केलंय. आपण जर पाहिलं की अमरावतीमध्ये डीजीसीएचा परवाना तेहतीस दिवसात आल्यानंतर तेहतीस दिवशी विमान उडतंय, पण सोलापूरला तो परवाना मिळून आठ महिने झाले तरी पण आपल्या या ठिकाणी विमान उडत नाही. याचा याचा अर्थ केवळ सोलापूरकरांच्या भावनेशी खेळायचं. आताच नरोडे साहेबांनी म्हणल्याप्रमाणे नरेंद्र मोदींनी मोठ्या थाटावाटामध्ये या ठिकाणी विमानतळाचं उद्घाटन केलं असं ते म्हणतात. खरं तर वास्तविक पाहता विमानतळाचं कुठल्याही प्रकारचं उद्घाटन झालं नाही. विमानतळाचं उद्घाटन हे पंचवीस वर्षापूर्वी झालं होतं. विमानतळाचं केवळ नूतनीकरण झालंय आणि मला वाटतं की या नूतनीकरण करण्या-, करण्यामध्ये केवळ मला वाटतं की जवळजवळ साठ सत्तर कोटीची कामं केवळ यांच्या काही लोकांना पोचण्यासाठी या ठिकाणी करण्यात आली होती, की केवळ भ्रष्टाचाराचा वापर, भ्रष्टाचार करण्यासाठी विमानतळाचा वापर करण्यात आला की काय, अशी शंका आमच्या मनामध्ये निर्माण होते. आणि मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी त्यांना एक, अ, आव्हान देतोय, येत्या एका महिन्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचा विमानसेवा ठोस निर्णय नाही झाला तर निश्चितपणे कोणत्याही व्ही I पीचं विमान या ठिकाणी सोलापूर शहर काँग्रेस पक्ष उडू देणार नाही.
विमानसेवा नसल्यामुळे मोठे उद्योग सोलापूरला येत नाहीत, तरुणांना नोकरीसाठी बाहेर गावं लागतंय. लवकरात लवकर विमानसेवा सुरू न केल्यास व्हीआयपी विमानं उतरू देणार नाही. या आंदोलनात शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, प्रदेश सरचिटणीस नरसिंह आसादे यांच्यासह प्रणिती शिंदे, खासदार सुनील रसाळे, वरिष्ठ उपाध्यक्ष गणेश डोंगरे, युवक अध्यक्ष जुबेर कुरेशी, अल्पसंख्याक अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, सेवादल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, मीडिया प्रमुख महेश लोंढे, उत्तर युवक अध्यक्ष, अनेक पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनाने सोलापूरच्या विमानसेवेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आणला आहे. सोलापूरकरांची विमानसेवेची मागणी सरकार पूर्ण करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Max manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.